क्या मौसम आया है, क्या मौसम।
मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार हे एकमेकांचे चांगली मित्रमैत्रिणी असलेले पाहायला मिळतात, पण जेव्हा याच मित्रमंडळींची सेटवर मेहफिल रंगते तेव्हा तिकडचं वातावरण कसं असेल हा प्रश्न प्रत्येक प्रेक्षकाला पडतो. तर अशातच झी मराठी वाहिनीवरील laxmi niwas ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. तर या मालिकेचे अनेक कलाकार जसे मेघन जाधव, Akshaya Deodhar, Divya Pugaonkar, निखिल शिर्के आणि पायल पांडे या कलाकारांची ऑफस्क्रीन बॉन्डिंग खूपच छान आहे. अशातच अभिनेत्री मीनाक्षी राठोडने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक स्टोरी शेअर केली आहे, ज्यामध्ये हे सर्व कलाकार मिळून गाण्यांची मेहफिल रंगवताना दिसले.
गीत गाए नदिया लहरों में है सरगम, मैं हरा दीवानी नैनों में है संगम। क्या मौसम आया है, क्या मौसम आया है।
याचबरोबर या व्हिडिओमध्ये त्या सगळ्यांची ऑफस्क्रीन बॉन्डिंग सुद्धा पाहायला मिळाली. तर तुम्हाला laxmi niwas मालिकेचा हा B T S video आणि त्याचसह कलाकारांची ऑफस्क्रीन बॉन्डिंग कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.